पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर या दोघं नेत्यांमध्ये क्षमता असूनही यांना अपेक्षित यश का मिळू शकलं नाही किंवा त्यांना अत्यंत मर्यादित स्वरूपाचं यश जे आहे ते यश का मिळालेलं आहे याची चर्चा जी आहे ती याची चर्चा करणार आहोत. कारण राज ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट वक्तृत्व असलेले नेते मानले जातात. राज ठाकरेंना वक्तृत्वाचा वारसा प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून मिळालेला आहे. जसा राजकारणाचा वारसा आहे तसा वक्तृत्वाचा वारसा आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणामधले अत्यंत महत्त्वाचे नेते मानले जातात आणि त्यांच्या कुटुंबामधले असूनसुद्धा राज ठाकरेंना ज्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना यश प्राप्त झालं त्याच प्रमाणात राज ठाकरे यांना यश का प्राप्त झालं नाही? आणि दुसरे जे नेते आहेत प्रकाश आंबेडकर, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. प्रकाश आंबेडकर हे एक फार मोठ्या समुदायाचे नेते आहेत. हे सर्व असूनसुद्धा प्रकाश आंबेडकर यांना देखील एक मर्यादित पातळीवरचं जे यश आहे ते मर्यादित पातळीवरचं यश हे मिळालेलं दिसून येतं. आता हे दोघं जे महाराष्ट्रामधले प्रसिद्ध नेते आहेत या नेत्यांचा थोडक्यामध्ये आपण परिचय जो आहे तो लक्षात घेऊ. राज ठाकरे यांनी 2006मध्ये महाराष्ट्रनवनिर्माणसेना किंवा ज्याला मनसे असं म्हटलं जातं हा पक्ष जो आहे हा पक्ष स्थापन केला. या पक्षामागे त्यांच्या स्थापनेचा उद्देश असा होता की मराठी भाषा आणि मराठी माणूस यांना महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक आणि भौगोलिक स्वरूपाचं, भौतिक स्वरूपाचं वैभव जे आहे ते वैभव प्राप्त करून देणं हे ध्येय होतं. कारण शिवसेना या पक्षामध्ये असताना बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यामुळे त्यांनी एक वेगळा पक्ष जो आहे तो वेगळा पक्ष स्थापन केला आणि शिवसेनेची जी पूर्वीची भूमिका होती मराठी माणसाला न्याय, ही भूमिका लक्षात घेऊन त्यांनी तो पक्ष काढला. 2009च्या निवडणुकीमध्ये या पक्षाला लक्षणीय यश मिळालं.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधून 13 आमदार निवडून आले. पुणे, मुंबई, नाशिक, ठाणे या शहरामध्ये अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळाला. त्यानंतर 13 जागांवर 2 क्रमांक 2ची मतं मिळाली आणि 29 जागांवर मनसेचे उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावर होते. म्हणजे 2009ची जी निवडणूक आहे, या 2009च्या निवडणुकीमध्ये मनसेला जे वैभव प्राप्त झालं ते वैभव नंतरच्या निवडणुकीमध्ये प्राप्त करता आलं नाही, कारण 2014 आणि 19च्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये विधानसभेची अवघा एक जागा मिळाली. लोकसभेमध्ये 9ला 4.1% मतं मिळाली, 14ला फक्त 1.5% मतं मिळाली, 19ला तर ते निवडणूक लढले नाही. लोकशाही आघाडी जी आहे त्यांच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि 24मध्ये बी निवडणूक लढवली नाही. 24मध्ये राष्ट्रीय आघाडी जी BJPची आहे या राष्ट्रीय आघाडीला त्यांनी पाठिंबा दिला. म्हणजे ज्या पद्धतीने दमदार पद्धतीने त्यांची सुरुवात झाली होती त्या दमदार पद्धतीने नंतरच्या काळात त्यांना मिळालेले यश टिकवता आलं नाही. तीच गंमत डॉक्टर प्रकाश आंबेडकरांची देखील आहे. डॉक्टर प्रकाश आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा मिळालेला आहे, ते त्यांचे नातू आहेत आणि याआधी ते 94 पूर्वी रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यरत होते. त्यानंतर त्यांनी भारिप बहुजन महासंघ नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केली आणि या पक्षाच्या माध्यमातून अकोला पॅटर्न काँग्रेस किंवा शिवसेना किंवा BJP या पक्षांना मात देण्यासाठी अकोला पॅटर्न त्यांनी राबवला आणि या पॅटर्न अंतर्गत 99ला 3 आमदार आणि 4, 9, 14 याला देखील एक आमदार जो आहे तो एक आमदार निवडून दिलेला दिसून येतो. पण हा जो अकोला पॅटर्न त्यांनी भारिपमार्फत राबवला होता याला एकचदा यश मिळालं, नंतरच्या काळामध्ये यश मिळालं नाही. म्हणून त्यांनी पुढे एक नवा पक्ष स्थापन केला. 2018मध्ये वंचित बहुजन आघाडी नावाची आघाडी त्यांनी स्थापन केली आणि या आघाडीच्या माध्यमातून सर्व दलित चळवळीमधले नेते, OBC असतील, म्हणजे जो बहुजन आहे या बहुजन वर्गाला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला दिसून येतो. आणि हा जो प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी MIM पक्षासोबत आघाडी केली आणि जवळपास 7.64% जे आहेत ती मतं मिळाली. विधानसभेमध्ये देखील 4.6% मतं मिळाली. पण 2024च्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये त्यांचे सर्व उमेदवार पराभूत झाले आणि स्वतः डॉक्टर प्रकाश आंबेडकर देखील पराभूत झाले. अकोला आणि हिंगोली हे दोन मतदारसंघ जर वगळले तर जवळपास 36 मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं. आता हे महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा वारसा असलेले, वक्तृत्व असलेले, काही प्रमाणात त्यांच्याकडे संघटन असलेले नेते असून देखील यांना मर्यादित यश प्राप्त का झालं, तर याच्या मागचं महत्त्वाचं कारण असं आहे की राज ठाकरे असतील किंवा डॉक्टर प्रकाश आंबेडकर असतील तर हे सातत्याने राजकारणामध्ये धरसोड वृत्तीचा परिचय दिसून येतो. कारण दोघंही राजकीय नेते कोणत्याही एका भूमिकेवर ठामपणे काम करताना दिसून येत नाही. ते एखादी भूमिका घेतात, थोडा वेळ त्याच्यावर काम करतात आणि काही काळानंतर ती भूमिका सोडून देतात. आता उदाहरणार्थ 2019मध्ये त्यांनी काँग्रेस पुरस्कृत जी आघाडी होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, या आघाडीला त्यांनी पाठिंबा दिला. 2014च्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यांना भारावून त्यांना पाठिंबा दिला. 19मध्ये त्यांच्या विरोधात प्रचार केला, 24मध्ये परत त्यांना पाठिंबा दिला. बघा, लोकसभेच्या 3 निवडणुकीमध्ये त्यांची जी भूमिका आहे ती बदललेली दिसून येते. तसंच प्रकाश आंबेडकर जे आहेत यांनी देखील वेळोवेळी भूमिका बदलल्या आहेत. कधी काँग्रेसशी युती करण्याची भाषा करतात, कधी शिवसेनेशी युती करण्याची भाषा करतात, कधी महाविकास आघाडीशी युती करण्याची भाषा करतात आणि शेवटच्या टोकाला ती युती तोडतात देखील. कारण आजपर्यंत प्रकाश आंबेडकर कोणतीही बोलणी विरोधी पक्षांशी यशस्वीपणे करू शकलेले नाहीत, कारण ते सातत्याने भूमिका बदलतात आणि भूमिका बदलत असताना ज्या पक्षांची युती करायची त्या पक्षांसोबत वेगवेगळ्या अटी ठेवतात की तुमचे एवढे उमेदवार ओबीसी असले पाहिजे, एवढे या समाजाचे असले पाहिजे, एवढ्या याला यांनी असं दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने दोन्ही नेत्यांची जी भूमिका आहे या भूमिकेमध्ये सातत्यपणाचा अभाव आहे आणि सातत्यपणाचा अभाव असल्या कारणाने हे दोघं नेते जनतेच्या भरोशाला पात्र ठरले नाहीत. कारण या दोघं नेत्यांनी कोणत्याही एका भूमिकेवर ठामपणे भूमिका घेतल्याची दिसून येत नाही. जसं राज ठाकरे आहेत, त्यांनी मराठीकरणाचा मुद्दा उचलला, पण नंतरच्या काळामध्ये मराठीकरणाचा मुद्दा सोडून दिला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याला जवळ केलं. नंतरच्या काळामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा देखील सोडून दिला. म्हणजे त्यांची जी राजकीय भूमिका आहे ही राजकीय भूमिकेमध्ये सातत्याने त्यांचा अभाव दिसून येतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा मानला जातो की राज ठाकरे असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, या दोन्ही नेत्यांना मर्यादित समूहाचा किंवा मर्यादित भागात पाठिंबा आहे.
राज ठाकरेंचा जर विचार करायचा झाला तर 2006 पासून जर त्यांचं राजकारण पाहिलं तर त्यांना फक्त महाराष्ट्रातल्या विशिष्ट शहरी भागामध्ये पाठिंबा मिळालेला दिसून येतो. पुणे असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, या शहरी भागापुरताच त्यांचा राजकीय पक्षाचा पाठिंबा हा मर्यादित असलेला दिसून येतो. म्हणजे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांना पाठिंबा मिळालेला दिसून येत नाही. एका मर्यादित भूप्रदेशामध्ये किंवा एका मर्यादित समूहाचा त्यांना पाठिंबा जो आहे तो पाठिंबा मिळालेला दिसून येतो. तीच गोष्ट प्रकाश आंबेडकरांची देखील दिसून येते. विशेषतः अकोला तालुका असेल किंवा विदर्भामधले काही जिल्हे असतील, औरंगाबाद जिल्हा असेल, हे जिल्हे जर वगळता बाकीच्या महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला फारशी मतं मिळालेली दिसून येत नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी आहे या पक्षाला मर्यादित यश का प्राप्त झालं? कारण या पक्षाला नेहमीच मर्यादित वर्गाचा, मर्यादित समूहाचा किंवा मर्यादित भागातल्या लोकांचा पाठिंबा मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळाल्याचं चित्र जे आहे ते चित्र उभं राहिलेलं दिसून येत नाही. म्हणून मर्यादित समूहाचा, मर्यादित भागाचा पाठिंबा असल्यामुळे यश देखील अत्यंत मर्यादित मिळालेलं दिसून येतं. काही काही निवडणुकींमध्ये तर अजिबात यश मिळालेलं दिसून येत नाही. त्यानंतर पुढचं महत्त्वाचा मुद्दा मांडला जातो की व्यक्तिवादी राजकारण. राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर हे जे दोन्ही नेते आहेत, या दोन्ही नेत्यांनी आपली संघटना विकसित करण्याऐवजी आपलं राजकारण जे आहे ते राजकारण स्वतःभोवती केंद्रित केलेलं आहे. कारण मनसेकडे किंवा वंचित बहुजन आघाडीकडे हे जे दोन्ही मनसेकडे राज ठाकरे सोडले तर दुसरा महाराष्ट्राच्या जनतेला आकृष्ट करू शकेल असा चेहरा नाही. तीच गोष्ट प्रकाश आंबेडकर यांची देखील आहे. कारण त्यांच्या पक्षामध्ये ते जर वगळले तर दुसरा कोणताही चेहरा उपलब्ध नाही. म्हणजे या दोन्ही पक्षांचं जे राजकारण आहे ते एक खांबी आहे, एका व्यक्तीवर आधारलेलं आहे, व्यक्तिवादावर आधारलेलं आहे. संघटनेमध्ये दुय्यम दर्जाचे नेत्यांचा अभाव दिसून येतो. म्हणजे व्यक्तिवादी राजकारण जे आहे ते व्यक्तिवादी राजकारण हे करण्यामध्ये हे मशगूल आहेत आणि संघटना उभी करू शकले नाही. राज ठाकरे मनसे या पक्षाला मोठ्या प्रमाणावर संघटित करू शकले नाही, प्रकाश आंबेडकर देखील मोठ्या प्रमाणावर उभं करू शकले नाही. म्हणून त्यांच्या वैयक्तिक करिश्माच्या जोरावर आजपर्यंत या पक्षांना मतं मिळत राहिली, परंतु संघटनात्मक जोड नसल्यामुळे त्याचं विजयामध्ये रूपांतर करू शकलं नाही. जास्तीत जास्त दुसऱ्या पक्षांना पराभूत करण्यामध्ये या पक्षांनी थोड्याफार प्रमाणात यश प्राप्त केलं. जसं 19च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या काही जागा पाडण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने यश प्राप्त केलं, पण स्वतःचे उमेदवार निवडून आणण्यामागे हे जे पक्ष आहेत या पक्षांना फारसं यश जे आहे ते प्राप्त झालेलं दिसून दिसून आलेलं नाही. तसंच या दोन्ही पक्षांना आजपर्यंत ज्या ज्या राजकीय संध्या मिळाल्या या संधीचा ते लाभ उठू शकले नाही. उदाहरणार्थ 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने जबरदस्त महाराष्ट्रामध्ये वातावरण असताना देखील त्यांनी योग्य पक्षांशी राजकीय सौदेबाजी केली नाही, राजकीय युती केली नाही. याचा परिणाम असा झाला की हा जो पक्ष आहे या पक्षाला प्रचंड लोकांची सहानुभूती असून देखील जास्त जागा पदरात पडू आणल्या नाही. तीच गोष्ट राज ठाकरे शिवसेनेमधून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या मागे प्रचंड सहानुभूतीची लाट 2009च्या निवडणुकीमध्ये आली होती, पण या लाटेला देखील एकदम मर्यादित यश मिळालं, फक्त 13 जागा मिळाल्या, जास्त जागा मिळाल्या नाही. कारण या संधीचा योग्य पद्धतीने लाभ हे राज ठाकरे उठू शकले नाही. अत्यंत मर्यादित स्वरूपाचे लाभ त्यांना मिळालेले दिसून येतात. म्हणजे ज्या ज्या वेळेस या दोघं नेत्यांना संधी मिळाल्या त्या त्यावेळेस यांचा लाभ जे आहे ते लाभ ते उठू शकले नाहीत. त्यानंतर हे राजकीय जे नेते आहेत, दोन्ही नेते जे आहेत, राज ठाकरे असतील किंवा डॉक्टर प्रकाश आंबेडकर असतील, या दोन्ही नेत्यांचं महाराष्ट्रामध्ये उपद्रव मूल्य खूप जास्त आहे. राज ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांचं उपद्रव मूल्य इतकं आहे की या दोन्हींची युती करावी म्हणून दोन्ही बाजूने प्रयत्न केले जातात. उदाहरणार्थ राज ठाकरेचा पाठिंबा मिळावा म्हणून महायुती पण प्रयत्न करत होती, महाविकास आघाडी पण प्रयत्न करत होती, हे लक्षात घ्या. तसंच डॉक्टर प्रकाश आंबेडकरांची युती व्हावी म्हणून महाविकास आघाडीचे नेते प्रयत्न करत होते. याचा अर्थ या दोन्ही नेत्यांचं उपद्रव मूल्य महाराष्ट्रातल्या दोन्ही आघाडींना माहीत आहे. राज ठाकरे साहेबांचंही उपद्रव्य मूल्य माहीत आहे, डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचंही उपद्रव्य मूल्य माहीत आहे. पण या उपद्रव मूल्याचं यशामध्ये रूपांतर करण्यामध्ये हे दोन्ही नेते जे आहेत ते दोन्ही नेते अपयशी ठरले आहेत. उलट यांची जी ताकद आहे या ताकदीचा फायदा महाराष्ट्रामधल्या महाविकास आघाडी असेल, महायुती असेल यांनी उठवलेला दिसून येतो. म्हणजे उपद्रव मूल्य जास्त असून देखील त्यांना मर्यादित यश जे आहे ते यश मिळालेलं दिसून येतं. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा असा मानला जातो की हे जे दोघं नेते आहेत या दोघं नेत्यांचा एककल्ली स्वभाव आहे आणि या एककल्ली स्वभावामुळे किंवा ज्या पक्षाशी युती करायची त्या पक्षापुढे अवास्तव मागण्या केल्यामुळे युती होऊ शकली नाही किंवा एककल्ली स्वभावामुळे हे दोन्ही नेते कोणत्याही पक्षाशी दीर्घकाळ जुळून शकले नाही. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 1999 नंतर कोणत्याही एका पक्षाला स्वतंत्रपणे लढून यश प्राप्त करणं जवळपास अशक्य आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आघाड्यांचं राजकारण सुरुवातीपासूनच, जसं भाजप शिवसेना युती झाली किंवा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी फुटली, तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आघाड्यांचं राजकारणाला महत्त्व आहे. पण या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या एककल्ली स्वभावामुळे किंवा धरसोड भूमिकेमुळे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची आघाडी ते उभी करू शकले नाहीत आणि कोणत्याही प्रकारच्या आघाडीमध्ये त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला. आता मनसेने भाजपशी चांगले संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीशी संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण या दोन्ही पक्षांजवळ एवढ्या मोठ्या अवास्तव मागण्या त्यांनी ठेवल्या की पुढे मग त्या मागण्या पूर्ण करणे अशक्य असल्यामुळे या मनसेशी युती होऊ शकली नाही. तीच गोष्ट 2024च्या आणि 19च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत झाली, कारण याही पक्षाने काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असतील या पक्षाकडे अवास्तव मागण्या केल्या, आपल्या ताकदीपेक्षा जास्त मागण्या केल्या, परिणामतः अंतिम क्षणामध्ये युती तुटली आणि मग स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या आणि स्वतंत्रपणे लढवलेल्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा दारुण पराभव झाला, एकही जागा निवडून आली नाही. तर या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अत्यंत दिग्गज असलेले, प्रचंड वलय असलेले, लोकप्रिय असलेले जे नेते आहेत राज ठाकरे आणि डॉक्टर प्रकाश आंबेडकर, एवढी सर्व सकारात्मक बाजू असताना, एवढी सर्व ताकद त्यांच्या मागे असताना त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यश का प्राप्त होऊ शकलं नाही, याबद्दल आपण सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा केलेली आहे.